बाळ अठरा ते एकोणीस महिन्यांचं होणार आहे. या महिन्यांमध्ये बाळाला काही महत्त्वाच्या लसी द्यायच्या आहेत. हॅलो, मी आहे डॉक्टर खुशबू. माझ्यासोबत जाणून घ्या अठरा ते एकोणीस महिन्याच्या वयात बाळाला दिल्या जाणाऱ्या लसी का महत्त्वाच्या असतात. तुम्ही बाळाचे आधीच्या लसींचे डोस विसरला नाहीत ना? लसीकरण यासाठी गरजेचं आहे की ते आपल्या मुलांचे आजारांपासून आणि कोणत्याही संसर्गापासून लढण्याची क्षमता वाढवते. म्हणूनच गरजेचं आहे की लसींचा कोणताही डोस चुकता कामा नये. बाळ अठरा ते एकोणीस महिन्यांचं झालं की लसींचा पुढचा डोस दिला पाहिजे. लसींचे हे डोस यासाठी गरजेचे आहेत कारण या मुलांना कावीळ, यकृताला सूज, कांजिण्या, देवी आणि कॉलेरासारख्या आजारांपासून वाचवते. लसींचे डोस वेळेवर देणं खूप गरजेचं आहे. यात जराही उशीर झाला तर बाळाला आजार आणि संसर्ग होण्याची भीती वाढते. हो, जेव्हा बाळाला लसीकरणासाठी घेऊन जाल तेव्हा एमसीपी कार्ड घेऊन जायला अजिबात विसरू नका. आपल्या बाळाच्या लसीकरणाच्या बाबतीत अधिक तपशील जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आशा किंवा ए एन एम ताईसोबत बोलून घ्या.